नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
विधी संघर्षित चौदा वर्षीय बालकाने शारीरिक संबंध ठेवल्याने सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला गर्भवती केले. पीडिताची प्रसूती होऊन तिला मुलगी झाली आहे. या प्रकरणी विधी संघर्षित बालकाविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घराच्या हिस्सेवाटणीचा वाद उफाळून आल्याने एका समाजातील लोकांमध्ये आपसात हाणामारी झाल्याची घटना वाण्याविहीर येथे घडली. यात पाच जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी परस्परविरोधी फिर्यादीवरून दोन्ही गटातील तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रात गुटखा व तत्सम प्रतिबंधित पदार्थांवर पूर्ण बंदी घालण्यासाठी स्वतंत्र कायदा करण्यात येणार आहे. गुजरातमध्ये लागू असलेल्या दारूबंदी कायद्याच्या धर्तीवर यासंदर्भात अभ्यासाअंती आवश्यक प्रस्ताव सादर करून कायद्याचा मसुदा तयार करण्याचे निर्देश अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिले. मराठी भाषा विभाग, भाषा संचालनालय, महाराष्ट्र राज्याच्या वतीने मराठी भाषा संवर्धन पंधरावडा राबविण्यात येत असून त्यानुसार तळोदा येथील वरिष्ठ महाविद्यालयात बोली भाषेचा जागर हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य हेमंत दलाल होते. अक्कलकुवा तालुक्यातील देवमोगरानगर येथे मशरूम काढणी प्रशिक्षण शिबिर पार पडले. महाराष्ट्र शासन, कृषी विभाग व आत्मा अंतर्गत हा उपक्रम झाला. यावेळी प्रकल्प संचालक आत्मा दीपक पटेल, तालुका कृषी अधिकारी सूरज नामदास, मंडळ कृषी अधिकारी आर व्ही पाडवी, मशरूम शेती मार्गदर्शक राजेंद्र वसावे, लीलाताई वसावे व किर्ताबाई वसावे यांनी मशरूम काढणी विषयावर सविस्तर व प्रात्यक्षिक स्वरूपात मार्गदर्शन केले. उन्हाळ्यात तळोदा तालुक्यातील ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होत असते. नागरिकांना दररोज पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. ही परिस्थिती लक्षात घेऊन ग्रामीण जनतेला तत्काळ दिलासा मिळावा या उद्देशाने आमदार राजेश पाडवी यांच्या पुढाकारातून व जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत ही व्यवस्था करण्यात आली आहे. तालुक्यातील सोमावल, राजविहीर, मोदलपाडा, बोरद, आमलाड, मोड, कढेल, कळमसर, मोहिदा, प्रतापपूर व चिनोदा या ग्रामपंचायतींना पाण्याचे टँकर सुपूर्द करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा महामंत्री बळीराम पाडवी, वीरसिंग पाडवी, विठ्ठल बागले, प्रवीण पाडवी, मोड येथील ग्रामपंचायत सदस्य रणजित वळवी, दिलीप दामू चौधरी, गुलाबसिंग गिरासे, तर बोरद येथील रवींद्र भिलाव, पंचायत समितीचे माजी उपसभापती विजय सिंग राणा, उपसरपंच संतोष ढोढरे, आकाश वळवी, पंकज बावरा, गजेंद्र राजपूत, राजू राजपूत, अश्विनी वळवी, संजू वळवी पदाधिकारी उपस्थित होते.
तळोदा तालुक्यातील सोमावल येथील दुधाबाई पाडवी विद्यालयात आनंद मेळावा घेण्यात आला. कमवा व शिका तसेच शैक्षणिक ज्ञानाबरोबर व्यावहारिक व आर्थिक बाबींची जाण व्हावी या उद्देशाने हा मेळावा घेण्यात आला. मेळाव्याचे उद्घाटन विद्यालयाचे सचिव नितीन पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्याध्यापक भास्कर मराठे, पर्यवेक्षक विलास बैसाणे, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी माता सरस्वती व यहामोगी माता यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. महावितरणच्या गलथान कारभाराचा एक संतापजनक प्रकार बुधवारी शहादा तालुक्यातील म्हसावद येथे समोर आला. वीज बिल भरलेले असतानाही महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी एका खासगी रुग्णालयाचा वीज पुरवठा चुकीच्या पद्धतीने खंडित केल्याने ऑक्सिजनवर असलेल्या एका वृद्ध रुग्णाचा गुरुवारी मृत्यू झाला. धक्कादायक बाब म्हणजे वीज नसल्याने अनेक रुग्णांवर भर रस्त्यात उपचार करण्याची वेळ डॉक्टरांवर आली. प्राथमिक आरोग्य केंद्रात अरुणोदय सिकलसेल विशेष तपासणी मोहिमेअंतर्गत आरोग्य शिबिर घेण्यात आले. अध्यक्षस्थानी आमदार राजेश पाडवी होती. शिबिरात सहाशे पंचावन्न नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. महावितरणच्या पथकाने नंदुरबार शहरातील विविध भागांत मीटर तपासणी मोहीम राबवली होती. या अंतर्गत छत्तीस घरांमध्ये मीटरमध्ये फेरफार करून करण्यात येत असल्याचे समोर आले होते. या मीटर वीज चोरी मालकांना महावितरणने दंड करत कारवाई केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांची वीज प्रश्नातून कायमस्वरूपी सुटका करण्यासाठी शासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमुळे दिलासा मिळाला आहे. महावितरणमार्फत राबविल्या जाणाऱ्या या योजनेअंतर्गत जिल्ह्यात एकोणीस जानेवारीपर्यंत तब्बल पाच हजार शेतकऱ्यांच्या शेतात सौर कृषीपंप बसवण्यात आले आहेत. यामुळे जिल्ह्यातील कृषी क्षेत्राला आता शाश्वत ऊर्जेचे बळ मिळाले आहे. तळोदा नगर परिषदेतील स्थायी समिती व विविध विषय समित्यांच्या निवडीसाठी शुक्रवारी विशेष सभेचं आयोजन करण्यात आले आहे. नगर परिषदेत सभागृहात सकाळी अकरा वाजता सभेला सुरुवात होणार असून या विशेष सभेच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार राहणार आहेत. नगरपरिषदेतील सत्ता समीकरणे आणि विरोधकांची वाढलेली ताकद लक्षात घेता या निवडी राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. नंदुरबार येथील पातळगंगा नदीकिनारी असलेल्या श्री गजानन महाराज मंदिरात गणेश जयंतीनिमित्त गुरुवारी गणेश याग उत्साहात झाला. शुक्रवारी वसंत पंचमीनिमित्त भंडारा होणार आहे. शुक्रवारी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत वसंत पंचमीनिमित्त महाप्रसाद भंडारा होईल. सात क्विंटल बाजरीच्या भाकरी, दोन क्विंटल बुंदी, दोन क्विंटल भाताचं नियोजन असून महिलांतर्फे दिवसभर भाकरी बनविण्यात आल्या. श्री सद्गुरू सेवा संस्थानचे उपाध्यक्ष पांडुरंग सोनार यांनी वसंत पंचमी उत्सवनिमित्त माहिती दिली.
अक्कलकुवा येथे रहदारीस अडथळा ठरल्याप्रकरणी एका वाहनचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुकेश नाईक याने त्याची ॲपेरिक्षा भर रस्त्यावर उभी केली होती, त्यामुळे रहदारीस अडथळा येत होता. हवालदार अमरसिंग पाडवी यांनी याबाबत फिर्याद दिली. नंदुरबार शहरातील बसस्थानक परिसरात घरगुती गॅस सिलिंडरमधून वाहनात गॅस भरण्याचा प्रकार उघड झाला. याबाबत एकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. एकूण ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. याबाबत आनंदा मराठे यांनी फिर्याद दिल्याने सुदाम रतिलाल चौधरी यांच्याविरुद्ध नंदुरबार शहर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला. तपास सहाय्यक निरीक्षक भानसी करीत आहेत. नंदुरबार तालुक्यातील पवन ऊर्जा टॉवरमधून चोरट्यांनी हजारो रुपयांच्या तांब्याच्या तारा व केबल चोरून नेल्या. चाकळे, गंगापूर, शनी मंडळ शिवारातील पवन ऊर्जा टॉवरमधून चोरट्यांनी ही चोरी केली. एकूण चार टॉवरमधून एकवीस हजार पाचशे चाळीस रुपयांच्या तारा चोरून नेल्या. याबाबत सुरक्षा अधिकारी राजेंद्र पाटील यांनी फिर्याद दिल्याने तालुका पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला. नवीन वर्षात सोन्या चांदीतील दरवाढ नवनवीन विक्रम करत आहे. वर्ष दोन हजार सव्वीस लागल्यापासून एकवीस दिवसांत सोन्याच्या दरात तोळ्यामागे दहा हजार रुपयांनी वाढ झाली आहे. गुरुवारी सोन्याचे दर एक लाख त्रेपन्न हजारांवर पोहोचले. चांदीच्या दरातही प्रति किलो तब्बल बासष्ट हजार रुपयांनी वाढ झाली असून चांदीचा प्रति किलो तीन लाख चार हजार रुपये हा भाव उच्चांकी ठरला आहे. गणेश जयंतीनिमित्त नंदुरबारातील गणपती मंदिर व दंडपाणेश्वर मंदिरावर दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. शहरातील गणपती मंदिरात आकर्षक सजावट करण्यात आली होती. ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ सकाळी सव्वा नऊ वाजता पोलीस मुख्यालय, नवीन पोलीस कवायत मैदान येथे राज्यमंत्री गृह, महसूल, ग्रामविकास व पंचायतराज, अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन योगेश ज्योतिरामदास कदम यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली. नंदुरबारसह जिल्ह्यातील चारही पालिकांच्या विषय समिती सभापती आणि सदस्यांच्या निवडीसाठी शुक्रवारी त्या त्या पालिकांमध्ये सकाळी अकरा वाजता विशेष बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. नंदुरबार व नवापूर येथे एकतर्फी निवड होईल, तर शहादा व तळोदा येथे चुरस राहण्याची शक्यता आहे.
नंदुरबार शहरात एकीकडे हेल्मेट सक्ती केली जात असताना दुसरीकडे मात्र वाहतुकीचा बोजवारा उडाला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी वाहतुकीच्या नियोजनासाठी आधी शहर वाहतूक शाखेला विशिष्ट कार्यक्रम ठरवून द्यावा, जेणेकरून शहरवासियांची मोठ्या समस्येपासून सुटका होऊ शकणार आहे. परंतु वाहतूक पोलीस दिलेले टार्गेट पूर्ण करण्यासाठी दंडात्मक कारवाईकरिता शहराबाहेरील रस्त्यांवरच जास्त संख्येने आढळून येत असल्याने शहरातील रहदारीच्या समस्येला कुणीही वाली नसल्याची स्थिती आहे.
मोलगी येथील क ब चौ उ म विद्यापीठ जळगाव संचलित विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर पार पडले. यावेळी स्वयंसेवकांनी दैनंदिन कृती कार्यक्रम पूर्ण करून स्वच्छता मोहीम राबवली. साकली उमर जिल्हा परिषद शाळेत कुंपणाचे काम करून सामाजिक बांधिलकी जपली. दुपारच्या सत्रात मशरूम शेती विषयावर व्याख्यान झाले. यावेळी मशरूम शेती व्यावसायिक मार्गदर्शक तथा आदिवासी भूषण पुरस्कार प्राप्त राजेंद्र वसावे यांनी विद्यार्थ्यांना मशरूम कल्चर, व्यवसायाच्या संधी व समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.